नमस्कार मित्रांनो, आपण आज एक गोष्ट समजून घेऊयात. लाकूडतोड्या जॉन एका कंपनीमध्ये 5 वर्षे काम करीत होता. त्या 5 वर्षात त्याला एकदाही पगारवाढ मिळाली नाही. मात्र त्याच्यानंतर कामाला लागलेला बिल नावाच्या नव्या लाकूडतोड्याला वर्षाच्या आतच पगारवाढ मिळाली. हे पाहून जॉनला फार वाईट वाटले आणि त्याने मालकाकडे हा विषय काढला. मालक म्हणाला, तू 5 वर्षापूर्वी जितकी झाडं तोडत होतास तितकीच झाडं आजही तोडतोस. आम्हाला काम करणारी माणसं हवीत. तुझी का उत्पादन क्षमता वाढली तर तुझा पगार आम्ही आनंदाने वाढवू. जॉनने खूप प्रयत्न केला, पण त्याला अधिक झाडं तोडता येईनात. निराश होऊन तो पुन्हा मालकाला भेटला. त्याने जॉनला बिलचा सल्ला घेण्याची सूचना केली. तो म्हणाला, कदाचित आपणा दोघांना माहीत नसलेली एखादी महत्त्वाची गोष्ट बिलला माहीत असेल. जॉनने बिलला विचारल्यावर तो म्हणाला, एक झाड तोडलं की मी 2-3 मिनिटे थांबतो आणि कुऱ्हाडीला धार लावतो. तू तुझ्या कुऱ्हाडीला शेवटची कधी धार लावली होतीस? या प्रश्नाने जॉनचे डोळेच उघडले. त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. मी तुम्हाला विचारते की तुम्ही आपल्या कुऱ्हाडीला शेवटची धार कधी लावली होती? मग ती धार चांगल्या विचारांची असो, रोजच्या व्यायामाची असो, मेडिटेशनची असो वा वेगवेगळ्या गोष्टी शिकण्याची असो. शरीराला तर जशी चांगल्या अन्नाची गरज असते, तशीच मन सुदृढ ठेवण्यासाठी वरील सर्व गोष्टींची गरज असते. मग तुम्ही निरोगी मनासाठी काय काय करता हे आजच तपासून बघा.